नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आजच्या भाऊच्या धक्क्यावर भाऊंचा चक्रव्यूह या सेगमेंटमध्ये वर्षाताईंना अभिजित आणि निकीची एक चुगली दाखवण्यात येणार आहे. यामध्ये निकी आणि अभिजित बोलत असतात की या आठवड्यात वर्षाताई या घराबाहेर होऊ शकतात. निकी म्हणते, त्यांची पॉप्युलॅरिटी आहे ना रे. अभिजित म्हणतो, पॉप्युलॅरिटी आहे पण इथे वोट करणारे तेच आहेत जे शो बघतात आणि त्या पॉप्युलॅरिटीचा केवढा उपयोग होईल ते माहीत नाही आणि असं पण नाही की शी is shining, असं अभिजित म्हणत असतो. त्यावर निकी म्हणते, आता तर त्या पूर्णच विझल्या आहेत, काहीच करत नाही त्या. अभिजित म्हणतो, त्यांना खूप सांभाळून पण घ्यावं लागतं. आम्हाला ग्रुपमध्ये टास्कबद्दल खूप गोष्टी सांगाव्या लागतात, समजवाव्या लागतात. मग त्या काय करतील, बरोबर का चूक, ते एक आम्हाला टेन्शनच असतं. तर अशा प्रकारचं अभिजित आणि निकी या दोघांचं बोलणं आज वर्षाताईंना दाखवण्यात येणार आहे. आता यावर वर्षाताई काय बोलणार हे पाहणे फारच इंटरेस्टिंग असणार आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.